कोकण नगरी दिनदर्शिकेचा भव्य प्रकाशन सोहळा तिडे तळेघर येथे संपन्न. कोकण नगरीच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त प्रकाशित करण्यात आलेल्या कोकण नगरी दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या शुभहस्ते तिडे तळेघर येथे उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास उद्योजक बाबाशेठ चव्हाण, माजी जिल्हा परिषद सदस्य अस्मिता केंद्रे, शिवसेना तालुका प्रमुख प्रताप घोसाळकर, अमिता शिंदे यांच्यासह अनंत लाखन, दीपक मालुसरे, सिद्धेश देशपांडे, अरुण माने, गजानन तांबुटकर, अनंत भाटे, संजय शेडगे, संजीव येसावरे, दयानंद येसरे, पांडुरंग माने, चेतन सातोपे, नितीन म्हामुणकर, देवीचंद गणवे, मुमताज धनसे, राजेंद्र जाधव, अनंत शिंदे, अलका जाधव, संदेश करावडे आदी अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांनी कोकण नगरी चॅनलला पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. तसेच कोकण नगरीचे संपादक महेश महाजन यांचे अभिनंदन केले. समाजातील घडामोडी, लोकहिताच्या प्रश्नांना वाचा फोडणारी कोकण नगरीची वाटचाल अधिक बळकट होवो अशी अपेक्षा यावेळी मान्यवरांनी व्यक्त केली.